36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. धारणीपासून जवळ 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या बिजूधावडी ते अकोट रोडवर असलेल्या मामा का ढाबा नामक प्रतिष्ठानला काही युवकांनी मिळून आग लावून संपूर्ण ढाबा जाळून खाक केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बिजूधावडी ते गडगाव मालूरच्या दरम्यान शिरपूर येथील श्रीकांत जयस्वाल नामक व्यक्तीनं 7 वर्षांआधी मामा का ढाबा सुरू केला होता. त्यावर त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह सुरू होता. सर्व सुरळीत सुरू असताना परिसरातील काही युवकांसोबत वाद निर्माण झाला. त्यातून सदर घटना घडल्याचे चर्चेला उधाण आलंय. श्रीकांत जयस्वाल हे कुटुंबासह त्या धाब्यावर राहत होते. सदर घटना ही सोमवारी रात्री घडली असून घटनेच्या वेळी श्रीकांत आणि त्यांची पत्नी आणि लहान मुलगा ढाबाच्या मागच्या खोलीमध्ये होते. त्याचवेळी 5 लोकांनी मिळून ढाब्याच्या चोही बाजूंनी आणि अर्टिगा गाडी आणि मोपेड गाडीवर पेट्रोल टाकून आग लावली. त्या दरम्यान ढाब्यामध्ये भरलेले सिलेंडर होते. सिलेंडरचा विस्फोट झाल्यानं संपूर्ण ढाबा जळून खाक झालाय. त्यामध्ये अंदाजे 20 ते 25 लाखांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. याबाबत श्रीकांत जयस्वाल यांनी धारणी पोलिसांत तक्रार दाखल केली असून गडगाव मालूर येथील गजानन पाटील, पवन पाटील, उत्तम पाटील, बाळा पाटील, राजा पाटील यांच्यावर विविध कलमान्वये धारणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास धारणीचे ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश झालटे करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.